आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मनामनातील अस्वच्छतेचा विचार मांडणारा आणि सामाजिक शुद्धतेचा संदेश देणारा अवकारिका येतोय 1 ऑगस्टला. पर्यावरण संवर्धन आणि मानवी आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या स्वच्छता याविषयी आधारित अवकारिका हा चित्रपट रेडबर्ड मोशन पिक्चर्स प्रस्तुत येत्या 1 ऑगस्ट 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाची संपूर्ण टीम कोल्हापूर दौऱ्यावर असून येथील स्वच्छता कर्मचाऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या भावना समजावून घेतल्या. याच दरम्यान हॉटेल स्प्री येथे पत्रकारांशी बोलताना या चित्रपटाविषयी माहिती देण्यात आली. यावेळी लेखक, दिग्दर्शक आणि निर्माता CA Arvind Bhosale, मुख्य भूमिका असलेला अभिनेता विराट मडके आणि अभिनेता रोहित पवार उपस्थित होते. चित्रपटात सत्याच्या प्रमुख भूमिकेत कोल्हापूरचा सुपुत्र विराट मडके झळकणार आहे. यामुळे त्याच्या या अभिनयाचा ठसा प्रेक्षकांच्या मनात नक्कीच उमटेल यात शंका नाही. पत्रकारांशी संवाद साधताना दिग्दर्शक अरविंद भोसले म्हणाले, गेल्या 5 वर्षापासून या चित्रपटाची संकल्पना आपल्या मनात होती. स्वच्छता हा विषय केवळ आरोग्यापुरता मर्यादित नसून तो मानवी मनाच्या शुद्धतेशीही निगडीत आहे. या चित्रपटातील गाणी या चित्रपटाचे प्रमुख आकर्षण आहे. कैलास खेर, सुनिधी चौहान आणि ज्ञान ज्ञानेश मेश्राम यासारख्या आघाडीच्या गायकांनी गायली आहेत. पार्श्वसंगीत साऊथ इंडियनमधील असून संगीत आणि कथानक याचा सुरेल संगम अवकारिकामध्ये पाहायला मिळेल. चित्रपटाला केंद्र सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. स्वच्छ भारत मोहिमेचा अधिकृत लोगो वापरण्याची परवानगी दिली असून केंद्र शासनाने चित्रपट रिव्ह्यूसाठी मागवून विषयाच्या गांभीर्याला मान्यता दिली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका देखील चित्रपटाच्या प्रमोशनसाठी अधिकृत सहकार्य करणार असून या संदर्भात लेखी पत्र संस्थेला देण्यात आले आहे. अवकारिकाच्या निर्मितीची दखल देशभर घेतली जात आहे. या चित्रपटाच्या डबिंगसाठी कन्नड, तेलुगू आणि हिंदी भाषेतील प्रस्ताव देखील आले असल्याचे सांगितले. या चित्रपटात विराट मडके, राहुल फलटणकर, रोहित पवार, डॉक्टर नितीन लोंढे, प्रफुल्ल कांबळे, पंकज धुमाळ, विनोद कुरुंगुळे, पिया कोसुमकर, स्नेहा बालपांडे, वैभवी कुटे, उन्नती माने, कार्तिकी बट्टे यांच्या भूमिका आहेत. या चित्रपटाचा टीझर नुकताच प्रदर्शित झाला असून तो अत्यंत प्रभावी ठरला आहे आणि प्रेक्षकांची उत्सुकता अधिकच वाढली आहे. या सकारात्मक प्रतिसादामुळे चित्रपटाविषयी अपेक्षा व उत्साह दिवसेंदिवस वाढत आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
गल्ल्या, रोड, रस्ते, शाळा सगळं साफ करतात आणि आपल्या आरोग्याची काळजी करतात. गेल्या 5 वर्षापासून मी या फिल्मला कनेक्टेड आहे. प्रोडक्शन पण मी बघतोय, प्रोडक्शनच्याही गोष्टी पाहत आलो आहे आणि त्यांची जीवनगाथा जवळून पाहिली आहे, त्यांच्या अडीअडचणी जवळून पाहिल्या. तर फक्त मी इतकंच सांगेल की हा चित्रपट जेव्हा येईल, प्रदर्शित होईल, 90% लोक जेव्हा चित्रपट बघतील, 90% लोकांमध्ये बदल नक्की घडेल.
प्रॉब्लेम आहेत त्याच्याबद्दल भाष्य करणारी आणि कचरा कामगार किंवा कचरा सफाई कामगार, सफाई दूत जे आहेत आपण म्हणूया, त्यांच्याबद्दल एक त्यांचं आयुष्य मांडणारी एक आमची फिल्म आहे अवकारिका नावाची, जी 1 ऑगस्टला थिएटर्समध्ये रिलीज होते अख्ख्या महाराष्ट्रात. त्याचा मी भाग आहे. ह्या फिल्ममध्ये मी सत्या नावाचं कॅरेक्टर प्ले करतो. सत्या एक सफाई कामगार आहे जो अत्यंत निष्ठेने दररोज प्रामाणिकपणे त्याचं काम करतोय. वेगळी असते आणि त्या सगळ्या या अशा सामाजिक गोष्टींकडं पण एक कटाक्षाने बघणारा हा आमचा सिनेमा आहे. आणि मला असं वाटतं की एक जबाबदारीनं हा सिनेमा केलेला आहे आणि जबाबदारीनंच आपण सगळ्यांनी तो थिएटरमध्ये जाऊन पाहावा अशी इच्छा आहे. कारण की आत्ता जर आपण आपले प्रॉब्लेम्स, आपण खूप मोठ्या मोठ्या प्रॉब्लेम्सकडे लक्ष देतो, म्हणजे आपल्याला हां सफाई तर हा आपण करू की असं ते जे सहज अवेलेबल आहे त्याची किंमत राहत नाही. पण आता असं झालं आहे की आपण हे करू ते करू बद्दल बोलतो पर्यावरणाबद्दल, बट आपण आपल्या घरातच म्हणजे चॅरिटी बिगिन्स ॲट होम म्हणतो ना, की त्याच्याकडेच लक्ष देत नाही आहे. आणि आता तो कचऱ्याचा प्रॉब्लेम आता डोंगरा एवढा झालेला आहे आणि त्याचं जर आता आपण त्याच्याबद्दल सतर्कता नाही बाळगली, अजून त्याच्याबद्दल नीटपणे त्याला डील नाही केलं तर आपल्याला खूप रोगराई आणि हानी व्हायची शक्यता आहे लवकरच. सो ह्या रिस्पॉन्सिबिलिटीनी ही फिल्म केलेली आहे. सी अरविंद भोसले जे लेखक दिग्दर्शक आहेत त्यांनी एकदम निर्मळपणे हा विषय हाताळून अगदी
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.